मित्रांनो, उन्हाळा संपल्यानंतर प्रत्येकांना आतुरता असते पावसाची आणि याच विषयावर आज मी तुमच्यासमोर एक छोटीशी कविता मांडत आहे. कवितेचे शीर्षक आहे पावसाची वाट. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थेंबा मागून थेंब धावतो, कुठला आला वारा. थेंबा मागून थेंब धावतो, कुठला आला वारा. मी स्पर्शाने भरून घेतला मनात पाऊस सारा. मी स्पर्शाने भरून घेतला मनात पाऊस सारा. कुठे नव्याने लाजत लाजत फुलल्या कोमल वेली. कुठे नव्याने लाजत लाजत फुलल्या कोमल वेली. रानाचा सन्मान जाहला पांघरल्या हिरव्या शाली. रानाचा सन्मान जाहला पांघरल्या हिरव्या शाली. त्या ओढ्यातून मधुर कशीही सादही येते कानी. त्या ओढ्यातून मधुर कशीही सादही येते कानी. कुणास माहीत राग कोणता गाती आहे पाणी. कुणास माहीत राग कोणता गाती आहे पाणी. मला कळेना चिंब भिजू की भरून घेऊ डोळे. मला कळेना चिंब भिजू की भरून घेऊ डोळे. उभा जसा मी स्वर्गामध्ये सुख पायाशी लोळे. उभा जसा मी स्वर्गामध्ये सुख पायाशी लोळे. किमया तुझी पाहून हरवून जात आहे जो तो. किमया तुझी पाहून हरवून जात आहे जो तो. होताच तुझा स्पर्श बघना मीही लहान होतो. होताच तुझा स्पर्श बघना मीही लहान होतो. हा निसर्ग ही धरती तुझ्यासाठी कितीरे व्याकुळ असते. हा निसर्ग ही धरती तुझ्यासाठी कितीरे व्याकुळ असते. तू आल्यावर वसुंधरा बघ कितीरे सुंदर दिसते. तू आल्यावर वसुंधरा बघ कितीरे सुंदर दिसते. मी वेड्यासारखा पाहत असतो तिला कितीरे खूप. मी वेड्यासारखा पाहत असतो तिला कितीरे खूप. बरस रे मेघा बरस आणखी तिचे खुलू दे रूप. बरस रे मेघा बरस आणखी तिचे खुलू दे रूप. सादर करते कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, धन्यवाद.